Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे थाटात उद्घाटन. शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे वळावे. एमआयडीसीच्या रखडलेल्या समस्या सोडविण्यात येतील. जिल्ह्यात नवीन उद्योग आणले जातील. शेतकरी हा समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तो अन्नदाता आहे. त्यांना काही कमी पडू दिले जाणार नाही. बळीराजाच्या उन्नतीसाठी शासन सदैव कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले. तसेच परभणी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा परभणी आणि संजीवनी मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित परभणी जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचे उद्घाटन आज डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास आमदार राजेश विटेकर, माजी खासदार सुरेश जाधव, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्म्याचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, संजीवनी मित्र मंडळाचे आनंद भरोसे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी नागरिक उपस्थित होते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कृषी प्रदर्शन भरविण्यात आले आहे, असे कौतुक करून डॉक्टर सामंत म्हणाले की देशाने दखल घ्यावी असे हे प्रदर्शन आहे. कृषी प्रदर्शनाचा हा उपक्रम पुढेही असाच सुरू ठेवावा. शेतकऱ्यांसाठी असे प्रदर्शन उपयुक्त ठरतात. अशा प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतीच्या उन्नतीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीची कास धरावी. शेतकऱ्यांनी अजिबात चिंता करू नये. शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी शासन कटिबद्ध आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले जातील. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेतले जाते. संरक्षण विभागाला सुमारे एक लाख टन कापसाची आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील कापूस खरेदी करून त्यांना दिला जाईल. प्रारंभी डॉक्टर सामंत यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी दिल्या. परभणी शहरातील वसमत रोड येथील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य कृषी प्रदर्शन भरविण्यात आले आहे. हे कृषी प्रदर्शन दिनांक अठरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.